शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात. सविस्तर वृत्त. शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात झाला असून फॉर्च्युनर गाडीने एका महिला आणि मुलाला चिरडले. सदर महिला जागेवर ठार आणि मुलाला उपचारास घेऊन जाताना मुलगा दगावला. कल्पना वाघ, भाविक नंदलाल वसईकर आणि आकाश गजानन वाघ हे बाहेर फिरायला निघाले असता डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव येणाऱ्या MH 15 JA 5055 या कारने रस्त्यावरून जाणाऱ्या कल्पना गजानन वाघ वय 45 राहणार द्वारकाधीश नगर या जागीच ठार झाल्या, तर आकाश गजानन वाघ 19 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराला घेऊन जाताना रस्त्यात दुर्दैवी मृत्यू झाला. तरी त्यांच्या परिवारातील निलेश गजानन वाघ यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावरील पायी फिरणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, प्रतिनिधी रसिक गावित.